दादा, आज सकाळ सकाळ गाडीचं काम कसं काय काढलंय?
अगं, ते भीमसैनिक युवा प्रतिष्ठान आहे ना, त्यांनी बाईक रॅली ठेवले, तर त्याचीच तयारी चालली आहे.
भीमसैनिक प्रतिष्ठान ते आपल्या पक्षाचे आहेत का?
पक्ष? अगं, पक्ष आणि गटामध्ये विखुरलेल्या सगळ्या आपल्या समाजाला एकत्र करण्यासाठीच हे सगळे काम करतायत. अगं, आपला समाज असाच वेगवेगळ्या ठिकाणी विखुरला गेलाय, त्यांना एकत्र करण्यासाठीच भीमसैनिक प्रतिष्ठानने ही रॅली काढण्याचा निर्णय घेतला.
अच्छा, मग काय काय रॅलीमध्ये बघू दे.
हे बघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, त्यामधला जो पुतळा आहे त्याचा पुष्पहार अर्पण, त्यानंतर नगरपालिकेतला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याला पुष्पहार अर्पण, त्यानंतर डीजेची खूप मोठी रॅली आहे आणि बाईक रॅली पण आहे, जेणेकरून आत्ताच्या युवा समाजाला ना आपल्या कार्यक्रमांची ओढ व्हावी यासाठी हे सगळं चाललंय.
मग मला पण आता बाजारात घेऊन चल.
कशाला?
मग मला पण आता नवीन कपडे पाहिजेत, मला पण रॅलीत यायचंय.
बरं चल.
आम्हीही जातोय, तुम्ही या. जय भीम, जय संविधान.
भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया. माझा भीमराया.